नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सातारा, आवक आहे 255 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहता, आवक आहे 963 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2400 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा, आवक आहे 6216 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर, आवक आहे 17,428 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 1725 रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ, आवक आहे 24 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे 22,258 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 2400 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये.